मिरजेत शंभर फुटी तिरंगा ध्वज केव्हा फडकणार शिवसेना उभाटा शहरप्रमुख बाळासाहेब भत्तेकर यांच्या संतप्त सवाल महापालिका प्रशासनाला मिरज शहरातील चौक सुशोभीकरण करण्यासाठी कोट्यावधी रुपये निधी खर्च करण्यात आला पण त्याची देखभाल दुरुस्ती केली जात नसल्याने महापालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन नंतर काही दिवसांनी दुरुस्तीच्या कारणास्तव काढण्यात आला तिरंगा ध्वज गेले दोन महिने बसवण्यात आलेला नाही मिरजेच्या वैभवात भर टाकणारे महात्मा गांधी चौक शंभर फुटी तिरंगा ध्वज दोन वर्षापूर्वी उभारण्यात आला होता गेले दोन महिने झाले काही कारणावरून ध्वज उतरवण्यात आल्याचे सांगितले जाते पण महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मिरज शहर प्रमुख शिवसेनेचे बाळासाहेब हत्तेकर आणि विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते यांनी केला महापालिका प्रशासनाला कोणतेही गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे त्यामुळे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे सांगली महापालिका मुख्यालयातून कारभार सुरू असल्याने मिरज शहरातील प्रश्नावर तोडगा कधी निघणार असा सवाल केला मिरज शहराच्या वतीनं गांधी चौक येथे असणारा राष्ट्रीय ध्वज शंभर बुटी असणारा राष्ट्रीय ध्वज आज उतरवलेला आहे तो लवकरात लवकर बसवावा आणि लावावा ही उप आयुक्त मॅडमांना विनंती केलेली आहे जर लवकरात लवकर जर बसवला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल यावेळी उपस्थित पदाधिकारी जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हातेकर मिरज विधानसभा संघटक किरण कांबळे युवासेना मिरज शहर प्रमुख कुबेर सिंग राजपूत प्रशांत मुतुगडे सचिन गोरे चंद्रकांत व्हरकल सर पोपट गोरे विनायक कुंभार शाकीर जमादार स्नेहलमाळी लेखन भोरे लखन भोरे अनेक शिवसैनिक उपस्थित होते